टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये इंडियाचे गुण किती? फायनलमध्ये जाण्यासाठी टीम इंडियाला अजून किती सामने जिंकावे लागणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या अंतिम फेरीत स्थान मिळवण्यासाठी भारतीय संघ सज्ज झाला आहे. बांगलादेशला अपेक्षेप्रमाणे धोबीपछाड दिला आहे. दोन सामन्याच्या कसोटी मालिकेत दोन शून्य विजय मिळवला आणि व्हाईटवॉश दिला बांगलादेशला. यासह भारताला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप गुणतालिकेत जबर फायदा झाला आहे. पहिला कसोटी सामना जिंकल्यानंतर भारताची विजयी टक्केवारी एकाहत्तर इतकी होती. आता बांगलादेशला दुसऱ्या सामन्यातही पराभूत केल्याने विजयी टक्केवारी चौऱ्याहत्तर इतकी झाली आहे. त्यामुळे भारताचे अव्वल स्थान पक्कं झालं आहे. आता उर्वरित आठ सामन्यात भारताला विजयी घोडदौड कायम ठेवायची आहे. दुसरीकडे बांगलादेशचं पराभवामुळे नुकसान झालं आहे. बांगलादेशने पाकिस्तानला पराभूत केल्यानंतर तिसरं स्थान गाठलं होतं, पण दोन सामन्याच्या मालिकेत पराभव झाल्याने विजयी टक्केवारी एकोणचाळीसवरून चौतीस इतकी झाली आहे. तसेच पाचव्या स्थानावरून थेट सहाव्या स्थानावर त्याची घसरण झाली आहे. भारताला आता न्यूझीलंडविरुद्ध तीन सामन्याची कसोटी मालिका खेळायची आहे. त्यानंतर भारतीय संघ ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाणार असून पाच सामन्याची कसोटी मालिका खेळणार आहे. भारताला अंतिम फेरीत आपले स्थान पक्के करण्यासाठी या आठ सामन्यावर अवलंबून राहावे लागणार आहे. भारताला त्याच्या आठ शेवटच्या आठपैकी पाच सामने जिंकावे लागतील. बांगलादेशसोबतच्या मालिकेनंतर भारत तीन सामन्याच्या कसोटी मालिकेसाठी न्यूझीलंडचे यजमानपद भूषवणार आहे. भारतासमोर खरे आव्हान ऑस्ट्रेलियाचं असणार आहे, कारण पाच सामन्याच्या कसोटी मालिका ऑस्ट्रेलियात असणार आहे. त्यामुळे भारताने न्यूझीलंडविरुद्धची कसोटी मालिका तीन शून्यने जिंकली तर त्यांना वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये जाण्यासाठी ऑस्ट्रेलियाविरुद्ध फक्त दोन विजयाची आवश्यकता असेल. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना पुढील वर्षी अकरा ते पंधरा जून दरम्यान लंडनमधील ऐतिहासिक लॉर्ड्स क्रिकेट मैदानावर खेळवला जाणार आहे.